नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय Krishimay. आता आपण पाहणार आहोत भोसरी मतदारसंघात जो सहाव्या फेरी अखेर जी मतमोजणी झाली आहे त्या अखेर लीडवर आहेत महेश लांडगे आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आपण पाहू शकतो अजित गव्हाणे शरद पवार गटाकडून आहेत, हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर जे आहेत ते अहमद खान हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाची कोथरूड मतदारसंघामध्ये जे आधी आमदार होते चंद्रकांत पाटील ते सध्या आता लीडवर आहेत आणि चंद्रकांत मोकाटे जे आहेत ते शिवसेनेकडून उद्धव ठाकरे गटाकडून उभे राहिलेले होते, ते दुसऱ्या क्रमांकावर आपल्याला इथं दिसत आहेत. सातव्या फेरी अखेरचा हा निकाल आपण इथं पाहू शकतो आणि जे मनसेकडून उभे राहिलेले आहेत किशोर शिंदे ते आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर दिसत आहेत 45,000च्या डिफरन्सनी. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो कसबा मतदारसंघ आहे याच्यामध्ये आपण पाहू शकतो की काँग्रेस आपला इथं गड राखू शकतोय की काय, पण आता आपण बघू शकतो की आता सध्या पाचव्या फेरी अखेर इथं लीडवर आहेत भारतीय जनता पार्टीचे हेमंत रासने आणि जे काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आहेत आपल्याला दुसऱ्या क्रमांकावर आपल्याला इथं दिसत आहेत. जास्त डिफरन्स नाही आहे, 6,919 मताचाच हा डिफरन्स आहे. मनसेकडून जे उभे होते गणेश भोकरे ते आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर दिसत आहेत. इथं आपण बघू शकतो की कसबा मतदारसंघाच्या जवळचा मतदारसंघ पर्वती मतदारसंघ याच्यामध्ये सध्या माधुरी मिसाळ भारतीय जनता पार्टीच्या लीडवर आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आपण पाहू शकतो की अश्विनी कदम शरद पवार गटाकडून उभे राहिलेले आहेत, हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत. दोघीमधला डिफरन्स जर बघितलं तर 28,250 मताचा डिफरन्स आपण पाहू शकतो. जो आता आपण पुणे कंटेनमेंट बोर्ड मधला नवव्या फेरी अखेरचा आपण इथं मतमोजणीचा निकाल बघू शकतो. याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत लीडवर सुनील कांबे आपल्याला इथं लीडवर दिसत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे आहेत ते. दुसऱ्या क्रमांकावर आपण बघू शकतो की रमेश बागवे जे आहेत काँग्रेसकडून उभे राहिले ते दुसऱ्या क्रमांकावर आपल्याला इथं दिसत आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि trending राहिलेला मतदारसंघ म्हणजे पुरंदर मतदारसंघ. तिथं आपण पाहू शकतो की विजयभाऊ शिवतारे सध्या लीडवर आहेत 20,842च्या मतांनी. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहेत संजय जगताप. या दोन्हीमधला जर डिफरन्स बघितला तर तो 20,842चा आहे. आणि